जय शिवराय, मी दिव्या. आज मी गावी चालले, तर त्याच्यासोबत मावशीकडे आले. मावशीकडून आजीला खाऊ घेऊन जाणार, घरी जाणार, घरून झाडं घेऊन मग गावाला निघणार. चला आता आपण जाऊयात. आता मी घरी पोचले. ग्रिलवरचे सगळं कुंड्या खाली काढते, कारण का वेली पूर्ण एकमेकांच्यात गुंतल्यात आणि स्कूटीवर सगळं एकदम व्यवस्थित लावायचं आहे, कारण का हा प्रवास जवळपास 1 तासाचा आहे आणि त्याच्यात खड्डे खूप आहेत, त्याच्यामुळे माझी पूर्ण वाट लागणार आहे. आता आपण ते स्कूटीवर व्यवस्थित ठेवूयात आणि त्यानंतर त्याला बांधून घेऊयात. माझ्याने होत नव्हतं, मी साईडच्या मुलाला म्हटलं की थोडंसं वेळ झाडं पकडायला, जेणेकरून मला ते बांधायला जमेल. खूप वेळाने ट्राय केल्यानंतर माझ्याने ते व्यवस्थित बांधले गेले आणि मी त्याला एकदम पॅक केलं. आणि आता आपला पुढचा प्रवास आपण स्टार्ट करूयात. निघूयात आता, सगळं काम डन झालं आहे. आजीच्या गोळ्या घ्यायच्यात. आजीच्या गोळ्या घेतल्यानंतर मग आपला प्रवास स्टार्ट होणार. टास्क आहे आज माझ्यासाठी खूप मोठा की मी हे सगळं घेऊन गावाला जाणार आहे. त्याच्यात रस्ता खूप खराब आहे, खूप म्हणजे खूप खूप मोठे मोठे झाडे झाले, त्याच्यामुळे गावाला घेऊन चालले. इथे तर काय त्यांना जास्त म्हणजे चांगली वाढ भेटणार नाही म्हणून गावी नेते. बिल्डिंगमध्ये ठेवून तरी किती खूप ठेवलं. आता बघूयात. बाय, भेटूयात पुढे. जमलं तर व्हिडिओ बनवेल, नाही तर डायरेक्ट घरी पोचल्यानंतर व्हिडिओ बनवेल. पॉसिबल नाही मला गाडी चालवून हे सगळं चालवून व्हिडिओ वगैरे बनवणं. डायरेक्ट भेटूयात आपण. आता जस्ट पोचले. हे बघा माझी गाडी, ते झाडं आजीला दिले, हा आजीला दिलेला खाऊ, हे सगळं सगळे लोक बघत होते की ही पोरगी असं काही एवढी मोठे मोठे झाडं घेऊन चालली आहे. येणारा जाणारा प्रत्येक माझ्याकडेच बघत होता की एवढे मोठे झाडं घेऊन चालली आहे ही आई. आई ऑलरेडी पोचलेली आधीच. हाय आजीचा खाऊ, हे झाडं आणि वडापाव आणला आहे मी. घर इकडे आम्ही झोपडं बनवलं आहे, कपडे बिपडे सुकत टाकलेत. किती मोठे मोठे झाडं घेऊन आली आहे मी. असे चार मोठे झाडं आहेत. ही आमची अनन्या, हीच ती ही ही. घरी गेल्या गेल्या आजी आली आणि आजीने पहिलं तिचं प्रेम द्यायला सुरुवात केली, जे की मला गेल्या गेल्या भेटतं आणि रिटर्न येताना भेटतं. नको तू जलटे. ही बघ आजी आमची, आई, आईची आई, लाडकी आहे मी तिची.
कोणाला सांगायचं?
म्हणजे आजी म्हणते, कोणाला सांगते, आईला नाही माहिती व्हिडिओ बनवते ते.
आजी आहे अजून. आजी आमची एकदम व्यवस्थित आहे. सगळ्यांना प्रेम प्रेम करते म्हणून आजी एकदम व्यवस्थित आहे. आजीच्या मनात काय नसतं असं. आणि तू आज लुगडा का नाही राहिला? माल्याव काही अशीच असते. माल्याव कधी अशीच असते. आई ती लाईट पेटवायची. आईने झोपडी बनवले. मारतो का? नीट मार जरा. पाडवशे पिऊ. तूच पाडवणार आहेस. हे पिऊ चला. पिऊ मन भाऊ, पिऊ सांग. आमच्या अनन्याने चिंबोर पकडून आणलाय. काय आहे पिऊ? काय आहे?
चिंबोर.
चिंबोर. हे बघा.
चिंबोर म्हणतात याला, लाचा म्हणतात.
काय म्हणतात? चिंबोर.
चिंबोर पण लाचा.
चिंबोर पण राजा.
लाचा.
ओ, चिंबोर आणि राजा म्हणतात त्याला. तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून सांगा. हे बघा.
आता सोडून दे.
सोडून देऊ का?
हा.
थांबा. गेला तो बघा तो. घरी आवडतं की रूमवर?
घरी.
घरी. घरी फिरायला भेटतं ना?
हा.
उन्हाळ्याला भेटतं, वोळाव जायला भेटतं, पोवायला भेटतं. शाळा नाही काय नाही ना? येणार आहे का नाही मग?
नाही.
शाळा नाही शिकायची तुला?
नाही.
का? का ते सर सांग.
नाही.
आमचा वाडा. आमच्याकडे वाडा म्हणजे घर नाही, घरामागची जी जागा असते तिकडे आपण झाडं वगैरे म्हणतो त्याला बगीचा. बगीचाला आमच्याकडे वाडा म्हणतात. माझ्यापेक्षा मराठी आईला चांगले येते, मला फक्त आमची लँग्वेज जास्त येते. हे बघा, आईने खूप काय काय लावलं. आईने म्हणजे मी पण लावलं आहे, आईनेच नाही लावलं. आज मी हे नवीन झाड आणलेत. आई साईडला हो का थोडीशी. हे झाडं आज मी 4 आणलेत, मोठी झालेली. आणि ही सीताफळ आहे ना भाऊ? ही सीताफळ. अनंता हाय, अनंताच आहे ना अनंता. ही पपई गेली का? इथे पपई होती. कोणती फणस? हा ही फणस, हा नारळ, तो अनंता. इकडं आईने तुळस लावले. तुळस. हे माझ्या वहिनींनी हे काय गाई याला काय बोलतात? अबोली लावले. आणि हा हा काय उंबर आहे का? हा उंबर आहे.
आणि हे माझ्या वहिनीने हे लावलेत, गुलाब लावलेत, विकत आणलेत. आणि हा रामफळ आहे. भरपूर काय काय. ती जांभळ, जास्वंदीचा मोगरा.
जास्वंद. आणि याचं आहे ना कोणतं बेल आहे, पेरू आहे.
आई ते काय लावलंय ग? ते ग ते ते लाल फुलवालं
हे लाल फुलं ते असंच झाड आहे.
कोणतं तरी झाड आहे, पण मी असंच नाही आहे.
त्याचं नाव आहे पण ते नाही. आणि हे याचं आहे शेवंती.
ती शेवंती तिकडे.
तिकडे शेवंती.
इकडे आमच्या फाट्या ठेवल्यात. आईने माझी चप्पल घातली त्याच्यामुळे.
वांगे आहे,
हे वांग्याचं झाड, हे बघा, ते मी नेरावरून झाड आणलंय, त्याचे ते लव्हेंडर कलरची फुलं आहेत.
ही डबल तगर आहे.
तगर आहे का? मला वाटलं अनंत आहे.
नाही, तो अनंत, ह्यो अनंत, ह्यो अनंत.
हा शेकट, एवढे शेकट आहेत माझ्या आजीने लावले ते. काय करते? शी शी पिऊ, घाण पाणी आहे ते, उठ. आजीचे शेकट, शेवगाचे शेंगा, तुम्ही काय म्हणता? आमच्याकडे शेकट म्हणतात. असं माझी पूर्ण बाग आहे. आईला म्हटलं मस्तपैकी साडी लावू नये, आमच्याकडे त्याला नेस्ता म्हणतात.
हं. साडी लावून.
नेस्ता लावायला सांगितलं ना तुला बाई?
काय?
नेस्ता लावून यायला सांगितलं ना?
मग या काय त्याला?
हां तेच. आई, आजी आता नेस्ता नेसणार आहे. आमच्याकडे आईला आया म्हणतात.
जाणार आहे.
आजी आमची. आई बसले, मी बसले, आजी बसली आहे.
बरं झाले. हो.
हे आमचं घर, माझी मावशी, आई, मी, आजी, तिघी सेम दिसतोय. आजी सारखी आई, आई सारखी मी.
मावशी सांग दिसायला.
हो. हो, निघते आता मी गावावरून. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. भेटूयात दुसऱ्या व्लॉगमध्ये. बाय बाय करा आई. आई मला काय काय भरून देते घरी न्यायला, फ्लॅटवर न्यायला. बाय.